हा झालं.
सर्व मतदार बंधू भगिनींना नमस्कार. डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गट आणि उदापूर गट या निवडणुकीमध्ये वर्षाताई भाऊसाहेब साबळे या डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गटातून उभे आहे आणि मी स्वतः प्राध्यापक शंकर घोडे उदापूर गणामधून उभा आहे. वर्षाताईंचं चिन्ह आहे रिक्षा अनुक्रमांक चार आणि मी प्राध्यापक शंकर घोडे माझं चिन्ह आहे कपबशी अनुक्रमांक तीन. सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, येत्या सात तारखेला रिक्षा या चिन्हाच्या समोरील बटन दाबून वर्षाताईंना प्रचंड बहुमताने विजय करावं. तसेच मी प्राध्यापक शंकर घोडे माझं चिन्ह आहे कपबशी, कपबशीच्या समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजय करावं असं मी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो आणि पांडुरंग चरणी प्रार्थना करतो की त्या सात तारखेला सर्व मतदार बंधू भगिनींनी मतदान करावं आणि मतदान करून आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करावं असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गटामधून वर्षा भाऊसाहेब साबळे आणि उदापूर पंचायत समिती गणामधून शंकर होनाजी गोडे हे आज या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत आणि पुढे काय विकास कामं करणार आहे ते सांगितलेले आहे आणि आम्ही उमेदवार कसे सक्षम आहे हे त्यांनी आपल्याला या ठिकाणी पटवून दिलेलं आहे. ही सर्व मंडळी आमच्या शिंदेवाडीमध्ये आल्याबद्दल मी या सर्व मंडळींचं, ताईंचं आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या महिला तरुण मंडळींचं सर्वांचं आमच्या शिंदेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करून आभार मानतो. आणि आमच्या शिंदेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आपण आम्ही सर्व जे जे काय आम्हाला शक्य होईल त्या पद्धतीनं आम्ही तुमचं काम करू एवढं बोलून थांबतो. जय हिंद.